नमस्कार मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. एक मोठं मैदान होते उद्या, हिंद केसरीचं मैदान आहे पुण्यामध्ये, सासवड येथे मैदान आहे दोन, पण सर्जा जाणार नक्की कुठे नक्की आपण कन्फर्म करूया. पण दोन मैदान आहेत उद्या, एक मोठं हिंद केसरीचं मानाचं मैदान आहे उद्या सासवडमध्ये, तिथे आपला सर्जा दिसेल का? कैलासवासी स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा नक्की आता कोणत्या मैदानात दिसणार आहे? नक्कीच उद्याच्या मैदानात तो दिसणार आहे. सगळ्यांनाच त्याची आतुरता लागलेली आहे, कारण सर्जा किती दिवस झाला आता, एक दहा पंधरा दिवस किंवा महिना महिना झाला असेल सर्जा दिसणच झालाय, सर्जा दिसणच नाही, मूडच येणं झालाय तर म्हणजे सर्जाशिवाय मजाच येणं. बकासूर ते कमी काढतोय की भरून, आणि मथुर पण नाही त्यामध्ये, त्यामुळे जरा थोडस बैलगाडी क्षेत्रात थोडस नाराजगी चालली, कारण ही बैल बैल पळायला असली ना थोडस जरा मूड येतो बैलगाड्या शर्यत पण बघायला. पण असू द्या, आपला सर्जा निंबाळकर सरांचा सर्जा आता विठ्ठल नानाच्या दावणीला तर नाही येतो, आणि तो आता त्यांच्या दावणीला नाही म्हटल्यावर ते ड्रायव्हर गाडी पण नाही चालवणार. आता सर्जाचं नियोजन इथून पुढचं कसं असणार आहे? नियोजन हे वैभव कदम यांच्याकडे आहे आणि आता त्यांच्याकडेच आहे सर्जा आपला सांभाळायला, आणि त्याचा सांभाळ व्यवस्थितपणे पार करतील ते, म्हणजे करतील व्यवस्थित, कारण त्यांच्याकडे टॉपची बैल होती सांभाळायला, मथुर त्यांच्याकडेच होता आपल्या राहुलभाई पाटील यांचा. पण आता सर्जा गेलाय, सर्जा त्यांचं नाव करेल, आपल्या सरांचं नाव करेल, आपल्या विठ्ठल नानांचं पण नाव करेल. पण सर्जाची गाडी मारणार कोण आता इथून पुढे? आता विठ्ठल नाना तर नाही येत. चर्चा खूप चालू आहे, छोटा ड्रायव्हर कोण म्हणते, छोटा ड्रायव्हर कोण म्हणते, अमुक तमुक तमुक अमुक. पण मी माझ्या व्हिडिओ मधून सांगतो, कारण आता छोटा ड्रायव्हर समजा चालवेल गाडी, पण नियोजन जी सर्जाचं जी नियोजन आहे ती नियोजन करून करू शकतो माहितीये का सोमा ड्रायव्हर तडपकर. कारण तुम्ही बघितलंय सोमा ड्रायव्हरचं आणि बुलढाणा एक्सप्रेसच्या मालकांचं जरा थोडस जरा भिनसल्यागत झालंय असं वाटतंय. त्यांचं कोण म्हणते हातात ऑपरेशन झाले त्याच्यामुळे ती काही गाडी चालवत नाहीत, हा मान्य केला आपण. पण नियोजन आता ते जर सर्जा सर्जा आता त्यांच्या हातात आहे बरं का मित्रांनो, कारण सर्जा विठ एक अनुभवी ड्रायव्हर जो असतो ना त्याच्याकडूनच पळतोय, कारण सर्जाला माहितीये कुठे खेचायचा, कुठे त्याला व्यवस्थित पळवायचा, हे फक्त विठ्ठल नाना आणि सोमा ड्रायव्हरलाच माहिती आहे. आणि तुरुपचा एक्का आहे तो सोमा ड्रायव्हर, म्हणजे एक बैलगाड्या क्षेत्रातला एक त्याला म्हणतात ना एक गेम चेंजर आहे, कधी पण सामना फिरवू शकतो. तुम्हाला माहित आहे बाब्या कुणाला माहित नव्हता तो बैल सुरुवातीला आला पळत नव्हता, पण त्या बाब्याला कुणी वर आणला तर त्या सोमा ड्रायव्हरनेच आणलेला आहे. आणि नक्कीच तो सोमा ड्रायव्हर आता ते विठ्ठल नानांची जागा भरून काढणार.
कारण सोमा ड्रायव्हरनी सुरुवातीला सर्जाला जर वर कोणी आणलं असेल ट्रेन करून ट्रेन करून गाडी गाडी सोमा ड्रायव्हरनीच आणलेला आहे. कारण सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या ही जोडी, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा ही जोडी सोमा ड्रायव्हरने चालवली. तुम्ही इतिहास बघा, पहिले तीन चार जे मैदान आहे आपली तीन चार मैदान झालेले आहेत. सर्जा आपला हिंद केसरी झालेला आहे ना, त्यावेळेस सोमा ड्रायव्हर तरडपकर यांनी सर्जाला हिंद केसरीला केलेलं आहे. त्याच्यामुळे आता इथून पुढे सर्जाच्या गाडीवरती सोमा ड्रायव्हर असणार आहेत. सोमा ड्रायव्हर तुम्हाला माहिती आहे त्यांचं टॉपचे पैरे होतात, कारण त्यांना बैलगाडीमध्ये त्यांना माहित आहे जर विठ्ठल नाना नंतर जर कोण असेल आता टॉपचा हिरा तर ते सोमा ड्रायव्हरच आहे आणि तीन नंबर लाखी ड्रायव्हर येतो. पण असू द्या, सर्जाचं पैर हे मोठं होणार आहे ती, कारण सर्जा सर्जाचा एक टॉपचा बैल आहे तो. आता टॉप रँकिंग दोन मध्ये आहे तो, बकासूर एक नंबर मध्ये, रँकिंग टू मध्ये आहे. जर टॉप टेन जर बैल काढले आता टॉपचे महाराष्ट्रात जर पाळणारे असतील आता, तर तो सर्जा दोन नंबरला येतो आपला बकासूर नंतर. कारण विठ्ठल नानाने त्याला घडवलाय, आता ट्रेन चांगला केलाय, पण सोमा ड्रायव्हरला पण विसरून नाही चालणार, कारण सोमा ड्रायव्हरनी त्याला सुरुवातीला हिंद केसरी केला. त्यांना माहित आहे सर्जा कुठं कसा पळतो ते. कारण आता सर्जा आता वेग सगळ्यांना कळेल आणि सोमा ड्रायव्हर गाडीवरती बसणार आहेत. उद्याच्या मैदानात बसतील का नाही हे माहित नाहीये मला. त्यांच्या थोडं हाताला कोण म्हणते लागले, त्याच्यामुळे ते गाडी चालवू शकत नाही. पण तुम्ही पळशीमध्ये तुम्ही फेरा बघितलाय, तिथं सोमा ड्रायव्हर होते, त्याचं नियोजन व्यवस्थित चाललं होतं. म्हणजे बघा आता सोमा ड्रायव्हरांच्याकडे नियोजन लागलेलं आहे सर्जाचं आणि टॉपचे पैरे टॉपचे पैरे भेटणार आहे सर्जाला आपल्या. पण असो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.